हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा. तर आज आपण आदिवासी तेल बघणार आहोत अगदी घरच्या साहित्यामध्ये आणि याने तुमचे सगळे केसांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तसेच हे आदिवासी तेल बाहेर घ्यायला गेलात तर तुम्ही 500 ml हे 1000 ते 1200च्या समथिंग काहीतरी बॉटलची प्राईज आहे. आणि हे जर तुम्ही घरी बनवलं घरच्या साहित्यामध्ये तर हे तुम्हाला अगदी 3 ते 4 महिने सहज जाईल. आणि हे आदिवासी तेल आपण घरच्या घरी बनवून केसांचे सगळे प्रॉब्लेम दूर करूया. तर आता हे केस गळतीवर, केस वाढीवर, केस सिल्क शाईन होण्यावर, पुन्हा केसांमध्ये खूप डॅन्ड्रफ असेल तर तो कमी होण्यास मदत होते. हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात ह्या आदिवासी तेलाने. तर हे आदिवासी तेल अगदी घरच्या साहित्यामध्ये मी बनवलेलं आहे, ते आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर चला आपण व्हिडिओला उशीर न करता सुरू करूया. काय काय त्यासाठी लागतं, काय काय इन्ग्रेडियंट आहेत ते मी तुम्हाला दाखवते.
तर आता इथे मी कांदा घेतलेला आहे 2 मीडियम साईजचे आणि आवळा घेतलेला आहे 2, कोरफडीचे 2 मी काप करून घेतलेले आहेत आणि तसेच कढीपत्ता, जास्वंदाची फुलं, मेथी, जवस आणि खोबरं घेतलेलं आहे. तर आता हा ओला नारळ आहे, तर हा खराब निघालेला होता. बघा, आपण खराब नारळ टाकून देतो आणि जर आपण ओला नारळ असेल तर तो आपण मिक्सरला त्याचे काप करून मिक्सरला ग्राइंड करून आपण ते नारळाचं दूध म्हणतो ना, ते जर आपण केसांना लावलं ना, जर असा तुमचा नारळ खराब सडका निघाला तर तो असा मिक्सरला फिरवून त्याचे काप करून तुम्ही जर केसांना लावलं तर तुमचे केस खूप छान होतील, सिल्की शाईन होतात, ग्रोथ होते केसांची अगदी चमकदार आणि तुमचे हेअरफॉल वगैरे सगळं कमी होतं. तर खूप इफेक्टिव्ह आहे. तर आता हा मी ओला नारळ होता, परंतु मी 3-4 दिवस झालेले आहे त्याचे काप करून ठेवले होते आणि तर ते आता सुकलेलं आहे, परंतु मी ह्या तेलामध्येच तो मिक्स करणार आहे. आणि मी आदिवासी तेल कसं बनवते हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर स्टेप बाय स्टेप मी अगदी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर करत आहे, त्यामुळे स्किप न करता पूर्ण बघा. तर आता आपण हे सगळं काढून घेतलेले आहेत इन्ग्रेडियंट आणि त्याचबरोबर इथे जास्वंदाची फुलं घेतलेली आहेत, तर ती सुकल्यामुळे थोडंसं असं कमी दिसत आहेत, परंतु ही मी जवळजवळ 10 ते 12 फुलं घेतलेली आहेत.
तर आता इथे तुमच्याकडे लोखंडी कढई असेल तर लोखंडी कढई घ्यायची आहे, नाहीतर मग अशी आपल्याला एक छोटी कढई घ्यायची आणि ती कढई तापायला ठेवायची. त्यामध्ये आता आपण खोबरेल तेल टाकणार आहोत. इथे जेवढं तुम्हाला तेल बनवायचं तेवढं तुम्ही तेल घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण बघा जवस, इथे 2 चमचे जवस घेतलेत मी आणि एक मोठा चमचा मी मेथी घेतली. तर आता हे आपण कुटून घेऊया. हे जरा कुटून घेतलं ना की त्यातील पूर्ण अर्क त्यामध्ये उतरला जातो तेलामध्ये. तर जेवढे मी तुम्हाला इन्ग्रेडियंट सांगितलेले आहेत ते केसांच्या समस्यावर खूप फायदेशीर आहे. तर जास्वंद हे सुद्धा केसांची वाढ करतं, केसांना एक वेगळाच ब्राउनिश असा शाईन कलर करण्यास मदत होते. तसेच जास्वंदामुळे केसांची वाढ होते, सिल्की शायनी होतात. आणि तसेच हे सुद्धा आवळा हा खूप फायदेशीर आहे, त्यामध्ये सी व्हिटॅमिन आहे, पांढरे केस काळे करण्यास मदत करतं. पुन्हा केससुद्धा सिल्की शाईन वाढ होते केसांची आवळ्यामुळे. कोरफडसुद्धा, कोरफडीचा जेल म्हणजे जो गर आहे तो केसांना लावल्याने आपल्या पूर्ण केसांची वाढ होते, स्मूथ शाईन होतात, केसांचा आतील जो डॅन्ड्रफ आहे तो जाण्यास मदत होते. असे हे खूप इफेक्टिव्ह असे हे इन्ग्रेडियंट आहेत. थोडं थोडं कुटून घ्यायचं आहे बघा आपल्याला, थोडंसं जाडं भरडं, आणि तुम्ही पाहिजे तर मिक्सरला सुद्धा फिरवू शकता. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे सगळं टाकून घ्यायचं आहे.
तर हे जे तेल तुम्ही 2 ते 3 महिन्यासाठी बनवून ठेवलं फ्रेश फ्रेश, अगदी घरातल्यांनी सगळ्यांनी जरी लावलं तरी तुमचं अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत केसांचे जे प्रॉब्लेम आहे ते सगळे सॉल्व्ह होतील. केसांमध्ये डॅन्ड्रफ झालेला असेल तो नाहीसा होतो, केसांची वाढ होते, केस रुक्ष झालेले असेल, केसांना फाटे फुटले असेल किंवा केस रखरखीत असे अगदी ड्राय पडलेले आहेत तर तुमचे सगळे केसांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. अगदी केस वाढतील, केस सिल्की शाईन होतील आणि केसांची वाढ पण खूप होईल. तर जर तुम्हाला लांब आणि दाट केस हवे असतील तर हे तुम्ही आठवड्यातून 3 ते 4 वेळा सलग लावलं पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही पूर्ण हेअर वॉश करून शॅम्पू कंडिशनर करायचा आहे. तर केसांना चांगला मसाज करायचा, ते तेल तुमच्या केसांच्या डोक्यामध्ये स्काल्पमध्ये पूर्ण मुरलं पाहिजे असा आपल्याला मसाज करायचा आहे. तर हे खूप फायदेशीर आहे हे तेल. अगदी तुम्ही 1 महिना लावून बघा काय फरक पडतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर वाढत्या वयामध्ये आपण अशी वेळोवेळी केसांची काळजी घेतली पाहिजे. तर केस जर तुमचे विरळ होत आहे, टक्कल पडत चाललेला आहे तर तिथं केस येण्यास मदत होते. तसेच तुमच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ खूप झालेला आहे, केसांना फाटे फुटलेत, रुक्ष झालेले आहेत, ह्या सगळे प्रॉब्लेम तुमचे या तेलाने सॉल्व्ह होतील. आणि आपण म्हणतो ना की याने अगदी इन्स्टंट असा आपल्याला रिझल्ट लगेच भेटणार नाही, तुम्हाला याला थोडा वेळ लागेल, कारण आपण यामध्ये सगळे आयुर्वेदिक असे इन्ग्रेडियंट ॲड केलेले आहेत. आणि आपण म्हणतो की घरगुती जे आपण म्हणजे वस्तूंचा वापर करतो त्याने साईड इफेक्ट काही होत नाही, परंतु थोडा वेळ लागतो. आणि तुम्हाला हे जवळजवळ एक महिना किंवा 2 महिन्यामध्येच फरक जाणवेल. तसेच आपण म्हणतो की आता हा तूप खाल्ल्याने लगेच रूप येतं असं नाही आहे, तर थोडा वेळ लागेल तुम्हाला, परंतु तुमचे हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील ह्या आदिवासी तेलाने. आणि हे तेल आपण जर आयुर्वेदिक शॉपमध्ये घ्यायला गेलं तर खूप कॉस्टली मिळतं. जर हे तुम्ही असं खोबरेल तेल घरी आणून घरगुती बॉटल अशी जर तुम्ही प्रोसेस केली आणि घरगुती हे तेल बनवून जर तुम्ही 3 ते 4 महिन्यांसाठी बनवून ठेवलं तर खरंच त्याचा खूप म्हणजे तुम्हाला फरक पडेल आणि जागेवर तुमचे केस गळती बंद होईल, पुन्हा तुमचे केस वाढतील, मजबूत होतील आणि तसेच सिल्की शाईन होण्यास मदत होईल. केस एवढे वाढतील की अक्षरशः तुम्ही म्हणजे तुम्हाला कंटाळा येईल एवढे केस वाढतात हे. परंतु हे तुम्ही रेग्युलर केलं पाहिजे. जवळजवळ तुम्ही एक 3 ते 4 महिने सलग लावून बघा आणि काय फरक पडतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे मी जे तुम्हाला आयुर्वेदिक सगळे घटक सांगितलेले आहेत तर त्यामध्ये तुम्ही जर तुमच्याकडे खोबरं वगैरे नसेल, ओला नारळ नसेल तर तो स्किप करू शकता. पुन्हा त्यामध्ये अजूनही तुम्ही काही ॲड करू शकता.
जसं की भृंगराज, नागरमोथा, तुळशी असं काही अजून भरपूर काही घटक आहेत. तर तेही तुम्ही तुमच्याकडे जर असेल तर ते आयुर्वेदिक शॉपमध्ये सहज मिळतील तुम्हाला, तेही तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. तर असं हे पूर्ण उकळून घ्यायचे.
तर आता तुम्ही बघू शकता हे असं पूर्ण साईडला घ्यायचं आणि नंतर एका मोठ्या चाळणीमध्ये आपण हे पूर्ण निथळून घ्यायचं आहे आणि हे जे बाकीचं तेल राहिलेलं आहे हे आपण छोट्या गाळणीने गाळून एका बॉटलमध्ये भरून ठेवायचे थंड झाल्यावर. आता हे मी गॅस ऑफ केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं तेल तयार झालेलं आहे. बघा, याने खूप छान केसांना फरक पडतो. अगदी तुमचे केसांचे सगळे प्रॉब्लेम दूर होतील. हे तुम्ही 2-2 महिन्यांनी बनवायचं आहे, अगदी फ्रेश फ्रेश 2 ते 3 महिने, अगदी हे 6 महिने तेल राहतं, खराब होत नाही. आता हे थंड होऊन द्यायचं आहे. तर आता आपण हे जे वरचं जो हे आहे हे पूर्ण आपण गाळणीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि नंतर आपण छोट्या गाळणीने पुन्हा गाळणीने गाळून एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. खूप इफेक्टिव्ह आहे हे तेल, नक्की बनवून बघा. अगदी तुमचे केस भराभर वाढतील. जर तुम्हाला लांब केस दाट हवे असतील तर तुम्ही हे 2 ते 3 महिन्यातून असं बनवायचं फ्रेश फ्रेश आणि ते केसांना तुम्ही लावायचं आहे. अगदी तुम्ही जे आपलं खोबरेल तेल आहे त्यावर तुम्ही अशी प्रोसेस करायची आहे. याने एकदम फास्ट रिझल्ट मिळतो. आता हे पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि नंतर एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं. तर मी तुम्हाला दाखवते. आता हे पूर्ण आपण वरचं जे आहे मटेरियल सगळं जळालेलं ते पूर्ण आपण एका चाळणीत काढून घेतले. ते हवं तर तुम्ही केसांना त्यांनी मॉलिश करू शकता, पूर्ण हाताने असं क्रश करून केसांना तुम्ही त्यांनी मसाज करायचा आहे छान आणि मग केस तुम्ही हेअर वॉश शॅम्पू करायचा आहे केसांना आणि नंतर कंडिशनर करू शकता किंवा ते टाकूनही दिलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तर आता जे आपण कढईत तेल आहे तर ते थंड व्हायला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर आपण थंड झाल्यावर ते एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे.
तर फायनली आपलं आदिवासी हेअर ऑइल तयार झालेलं आहे आणि आता हे मी काचेच्या बॉटलमध्ये थंड झाल्यानंतर गाळून घेत आहे. तर तुम्ही केसांची अशा पद्धतीने काळजी घ्यायची आहे. केस वेळोवेळी धुवायचे आहे. आठवड्यातून 3 ते 4 वेळा केस धुवायचे. सॉफ्ट नॅपकिन किंवा सॉफ्ट टॉवेलचा यूज करायचा आहे. केसांना हेअर वॉश करण्या अगोदर तुम्ही हेअर मसाज करायचा आहे हेअर ऑइलने आणि ओव्हरनाईट तुम्ही असेच केस बांधून ठेवायचे आहे. केस जास्त घट्ट बांधायचे नाही, केस ओले असताना विंचरायचे नाही. हे सगळी केसांची अशी काळजी घेतली तर केसांची नक्कीच ग्रोथ होईल.
तर फ्रेंड्स, तुम्ही माझे केस बघू शकता. हे बघा, तर खूप दाट असे झालेले आहेत आणि मध्ये खूप पिवळ झालेले, गळत देखील होते. तर मी एक महिना लावला आणि खूप फरक पडलेला आहे माझ्या केसांना. अक्षरशः हायलाईट केलेले सुद्धा ब्लॅकिश दिसायला लागलेले आहेत. तर हे तेल खूप फायदेशीर आहे केसांसाठी आणि सगळ्या केसांच्या समस्यावर तुम्हाला रामबाण हा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर हे जवळपास तुम्हाला 3 ते 4 महिने म्हटलं तरी जाईल एवढं तेल. तर आता हे मी फॅमिलीसाठी बनवलेलं आहे. तसेच आम्ही सगळे हे आता यूज करतो आणि हे जवळजवळ मला 2 ते 3 महिने जाईल हे तेल. तर हे तुम्ही असं फ्रेश फ्रेश 2 ते 3 महिन्यासाठी बनवायचं आहे आणि हे मी जे तुम्हाला इन्ग्रेडियंट सांगितलेलं आहे ते खूप इफेक्टिव्ह आहे केसांच्या समस्यावर. तर आता हे लावताना बघा, तर आपल्याला पूर्ण आपल्या केसांच्या मुळाशी थोडंसं तेल काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये आणि पूर्ण मसाज करायचा आहे. तर हे बघा, पूर्ण आपल्या स्काल्पला असा पूर्ण मसाज करायचा आहे, पूर्ण स्काल्पला मसाज करायचा आहे आणि तुमचे केस खूप वाढतील. अगदी तुम्हाला महिनाभरातच फरक जाणवेल, गळत देखील नाही. आणि पूर्ण स्काल्पला असं लावून पूर्ण मसाज करायचा आहे. तर जवळजवळ एक 10-12 मिनिटं तुम्ही असा मसाज केला तर ते पूर्ण तेल आतपर्यंत मुरलं जातं आणि केसांमध्ये सगळं डॅन्ड्रफ वगैरे, पुन्हा केस गळती थांबते, तुमचे पांढरे झालेले केस देखील काळे दिसायला लागतात. हे बघा, तर मी हायलाईट केलेलं तरी पण माझे केस असे काळेभोर दिसायला लागलेले आहेत आणि मला फार जास्त लांब केस आवडत नाही, त्यामुळे मी केस वाढले की लगेच हेअरकट करत असते. तुम्हाला जर केस वाढवायचे असेल तर तुम्ही हे तेल अगदी 2 ते 3 महिन्यासाठी करून ठेवला आणि जर तुम्ही असं आठवड्यातून 2 ते 3 वेळा लावून मसाज केला तर खूप फरक पडेल.